तुम्ही आपल्या जो आजचा व्हिडिओ आहे तुम्ही टायटल बघितला असाल की फडणवीस हे ठाकरे पुढे हात जोडले किंवा हात जोडून उभा राहिले. आता त्यावरती काही लोकांच्या कमेंट्स भरपूर आल्या की असं काय झालं होतं, असं काय घडलं, नेमकं चाललंय काय महाराष्ट्रामध्ये यार, हे देवा भाऊ जाऊन हात जोडले पुढे, असं घडलं काय नेमकं, असं लोकांचे हे नॅचरली जनरली कमेंट्स त्यावरती आहेत. अहो चूक त्या लोकांची नाही किंवा चूक देवाभाऊची नाही या ठिकाणी. बघा सगळ्यात मोठी चूक आहे ती हे जे मीडिया आहे, लिबराडो मीडिया, यांची चूक आहे मित्रांनो यावेळेस. कसं काय बघा, हे गोदी मीडिया ते यांना म्हणतात, कुणाला, जे लिबराडो लोक आहेत ना, कोणी मोदीविषयी काय बोललं की ते गोदी मीडिया आहे, कुणी हिंदुत्वाविषयी काय बोललं तर ते गोदी मीडिया आहे. म्हणजे हिंदुत्वाविषयी बोलायला राष्ट्रभक्ती दा भक्ती दाखवली त्या ठिकाणी, खरं खरं दाखवलं तर ते एक गोदी मीडिया असते. आणि हे काही ज्ञानी आपलं ज्ञान पाजळतात, यांची अहो क्यू येते या लोकांची. आता शरद पवारांनी कुठलं काहीही कांड करू द्या, शरद पवारांची खेळी आहे, शरद पवार कोणाला कळणार नाहीत. शरद पवार समजायला शंभर जन्म घ्यावे लागतील. शरद पवारचं हे, शरद पवारांचं ते, उद्धव ठाकरेंचं हे, उद्धव ठाकरेंचं ते, राऊत हे म्हणाले, राऊत ते म्हणाले, दोन दोन शिव्या खायचा. अहो माईकवर थुंकी घेऊन सुद्धा जाऊन ते त्यांचं इंटरव्ह्यू घेतात, इतकी भीषण अवस्था आहे. संजय राऊतांनी पाठीमागं माईकवर थुकलं होतं, थूक करून थुकलं माईकवर ते, तरी हे न्यूज चॅनलवाले राऊत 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 राऊत. हा सकाळचा भोंगा नऊ वाजता वाचतो काय आणि जाऊन तो बोलतो लोकांना काय, देणं घेणं काहीच नाही. कारण बघा कालच दिल्लीमध्ये कुठं आदित्य ठाकरे यांनी काल एक त्यांचा विषय मांडला होता. आदित्य ठाकरे म्हणतात की संजय काका सोबत जर मी ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस मला खूप मज्जा येते. आता आदित्य ठाकरेंना पप्पा सोबत आई सोबत फिरताना मजा येत नाही, त्यांना काम करताना मजा येत नाही, पण त्यांना संजय राऊतांसोबत दिल्लीमध्ये फिरताना मजा येते. कारण काय, त्यांचा तिथं वट आहे म्हणे दिल्लीमध्ये. दिल्लीमध्ये तर यांचा वट असला असता तर जे प्रकरण आता एका महिन्यापूर्वी झालं दिल्लीमध्ये, अरविंद केजरीवालांना किती तिथं बेकार हरवलंय, त्यांचा पराभव पत्करावा लागला त्या अरविंद केजरीवालाला. अरविंद केजरीवाल हे यांच्याच माळाचे मणी आहेत. जर यांचा दिल्लीमध्ये एवढा मोठा वट असला असता तर अरविंद केजरीवालांची दयनीय अवस्था झाली असती का? म्हणजे हा बालिशपणा आणि हे गोष्टी जे आहेत हे न्यूज चॅनल्स दाखवतात वारंवार, रिट्रॅक्ट करू करू, जर कुठं मोठं कामच केलंय. आणि आता काल परवा दिवशी राज ठाकरे साहेब बोलले होते की गंगेचं पाणी घाणेरडं आहे, यावरतीही आपलेच काही महाभाग बोलू लागले. राज ठाकरे हे बरोबर बोलले, खरं बोलले, त्यांचं काय चुकीचं आहे, गंगा खूप घाण झाली, गंगा खूप घाणेरडी झाली आहे.
पण हेच काही नालायक लोक जे आहेत असे बोलणारे, मी ठाकरेविषयी बोलत नाही, राज ठाकरेविषयी, मी लोकांविषयी बोलतोय. हे गंगा घाणेरडे म्हणणारे यांनी आपले एखादं पाऊल उचलले का गंगेला स्वच्छ करण्यासाठी? आपण इतरावरती हात किंवा बोट उचलतो मित्रांनो, त्यावेळेस एक गोष्ट लक्षामध्ये ठेवायची की आपण त्या गोष्टीप्रती, आपण त्या गोष्टीसाठी स्वतः कुठले पावलं उचलले हे सुद्धा तपासणं हे खूप महत्वाचं आहे. आणि हे जिथं चुकतंय मित्रांनो, तपासत कोणीच नाही, फक्त बोटं दाखवायला सगळ्यांचे हात उचलतात, पण कामासाठी कुणाचीही हात उचलत नाही. फक्त हिंदुत्ववादी विषय मांडला, तो कुठल्याही पक्षाचा असो, तो भाजपचाच आहे, तो आर एस एसचा आहे. म्हणजे हिंदुत्व हे मक्तेदारी फक्त भाजपांची आहे का? जे भाजपवालेच नाहीत ते हिंदुत्ववादी नाहीत का? हो नाहीत, काँग्रेसवाले नाही, शिवसेनेवाले, हा विषय नाही. पण नॅचरली हिंदुत्व आहे म्हणून भाजप नाही, किंवा हिंदुत्वामुळे आर एस एस नाही, हिंदुत्वामुळं आपली संस्कृती टिकून आहे. आपल्या घरापुढे तुळस आणि गावामध्ये कळस देवळांचे ही या संस्कृतीमुळे आहेत. आणि जे आपण आज बोलतोय मीडिया समोर स्पष्टपणे आपले मतं मांडतोय, आज प्रत्येक महिला आपला लोकांना चेहरा दाखवू शकते, ह्याचं कारण हे हिंदुत्व आहे. तर तुम्हाला आपला चेहरा झाकून हिंडण्याची पाळी आली असती, पण नेमकं ज्ञान पाजळायचं कुठे हे मीडिया अजिबात विसरत नाही. आता बघा, जो विषय होता बघा, पाठीमागे घटना घडली होती, एका सभेमध्ये शिंदे यांनी आदरपूर्वक नमन किंवा अभिवादन हे अमित शहाला केलं. ह्या मीडिया तेवढीच फोटो काढला, शिंदे असं केलेला आणि ते फोटो व्हायरल. काय म्हणून की शिंदे हे अमित शहा पुढे झुकले, शिंदे अमित शहा पुढे हांजी हांजी करून मान वाकवून उभा होते. का होते? हे फक्त बातम्या लावायच्या, टी आर पी मिळवायचे. मग तसं झालं तर कालची गोष्ट जी झाली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथरावजी शिंदे असतील, अजित पवार असतील, यांच्या बाबतीमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन मित्रांनो संपलं आणि हे लोक घराकडे परतत होते. त्यावेळेस uddhav thackeray यांनी हे तिघ जण आमका समोरासमोर आले. त्यावेळेस अजित पवारांनी हात मिळवला, देवेंद्रजींनी त्यांना असा नमस्कार केला, रामराम केला किंवा त्यांना काय केलं हे काय माहिती नाही, कारण रामराम हे ते ठाकरे पुत्र पिता पुत्र घेऊ शकत नाहीत, त्यांनी राजकीय स्वतः केलेला आहे. मग त्यांनी हात जोडले असेल. मग लगेच काल त्यावेळेस मी बातम्या बघितल्या टीव्हीवरती, फक्त एकच बातमी होती की अजितदादांनी हात मिळवला, फडणवीसांनी हात जोडला आणि पुन्हा पुढे ठाकरे पुढे, आणि ठाकरेंच्या नजरेला नजर हे शिंदे मिळवू शकले नाही.
आता ठाकरेंच्या नजरेला नजर शिंदे हे मिळवू शकले नाही, इथं थोडंसं मला थोडी बिघाडी वाटली ह्या वाक्यामध्ये. कारण शिंदेने असे कुठले कामं केलेत ते आज नजर मिळवायला तयार नाहीत, कुठलेही काम नाही. कारण एकनाथ शिंदे साहेबांनी अतिशय उत्कृष्ट कामं हे अडीच वर्षामध्ये केलेत. हा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मुख्यमंत्री निधीमधून पाचशे बारा कोटी वाटणारा हा पहिला मुख्यमंत्री होता महाराष्ट्राला भेटलेला. मग एवढं बेधडक कार्य करताना, एवढे मोठे असे काम करताना जो नेता, जो मुख्यमंत्री स्वतःला कॉमन मॅन म्हणून घेतो आणि जो मुख्यमंत्री मुंबईच्या रस्त्यावरती फिरून रस्ते स्वतः साफ करतो, त्या मुख्यमंत्र्याला या अशा मामू सोबत नजर मिळवायची काय गरज पडली? लायकी काय? कारण त्यांची काय लायकी आहे शिंदेची, त्यांनी कामातून करून दाखवलंय. शिंदे खरेच गद्दार आहेत का? त्यांनी कामातून दाखवले करून त्यांनी संधीचं सोनं केलंय आणि ते सोनं बघून जनतेने त्यांना भरभरून आशीर्वाद दिलाय आणि जनतेनं दाखवून दिलं, बाबा रे ही शिवसेना खरी शिंदेच्या अनुयायांच्या, शिंदेचे, कारण त्यांनी हे सगळे मूल्य जोपासले. कारण यांनी ते सगळे मूल्य हे जोपासले, सगळ्या गोष्टी जोपासून ती बाळासाहेबांची शिवसेना आज ताट मानेनं महाराष्ट्रामधील उभा आहे. मग त्या शिंदेना नजर ही उद्धव ठाकरे मिळवू शकत नाहीत, एकनाथ शिंदे नाही. पण ह्या बातम्या पूर्ण उलट्या फिरत आहेत. ज्या अँगलनं ही बातम्या फिरायला पाहिजे होत्या त्या अँगलनं बातम्या फिरत नाहीत, या बातम्या उलट्या अँगलनं फिरतात, असं झालेलं आहे. कारण एकनाथराव शिंदे पुढे घेऊन गेले, त्यानंतर बघा देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्यांनी त्यांना हात जोडला. कारण ही संस्कृती आहे हिंदूंची, ही हिंदू धर्म हा शिकवतो. त्यांनी आदरानं अशी राम राम केला किंवा नमस्कार केला, लगेच बातम्या की उद्धव ठाकरे समोर देवेंद्र फडणवीसांनी हात जोडले. म्हणजे राम राम केलं, नमस्कार केला असं नाही बोलले, हात जोडले. आता हात जोडणे हे एक मराठी वाक्यप्रचार आहे. हात जोडणे म्हणजे काय? नमस्कार करणे किंवा शरण जाणे, शरणागती पत्करणे, ह्या गोष्टीचा अर्थ आपण लावू शकतो. मग आता त्यावेळेस कुठं शरणागती पत्करले हो देवा भाऊने ठाकरे सोबत, ठाकरे पुढे? विषयच नाही. हा फक्त शुद्ध बालिशपणा लावलेला आहे, काहीच नाही बाकी. म्हणजे कुणासमोर हात जोडणं त्यात तुम्ही आदर हा अर्थ घेत नाही, तुम्ही याचा अर्थ असा लावताय की हात झुकला, तो वाकला पुढे आपल्या, पण त्या व्यक्तीनं आपल्याला आदरानं ते हात जोडलेत, त्यामध्ये त्या व्यक्तीचा मोठेपणा आहे. आपल्याकडे काही नसताना तो व्यक्ती हात जोडतो आदरानं, त्यामध्ये आपला मोठेपणा नाही, त्या व्यक्तीचा मोठेपणा, कारण तो व्यक्ती मान देतोय.
पण ह्याचं मांडायचं वेगळंच, लोकांना दाखवायचं वेगळंच. नेमकं ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, ह्या मीडियाच्या माध्यमातून खरंच खरं हे पायाखाली ठेचत आहेत आणि ज्या गोष्टी समोर नको आहेत यायला त्यांची हांजी हांजी करणं या ठिकाणी प्रकर्षानं सुरुवात आहे याची सुरू आहे ते. अहो त्या कुठल्याही गोष्टी असतील यामध्ये हे चाललेलं आहे. आता ते औरंग्याची कबर हे महाराष्ट्रामध्येच आहे, संभाजीनगरला. त्याविषयी फक्त काय झालं होतं, संभाजी महाराजांचा छावा चित्रपट आला, तो चित्रपट पाहून सर्वसामान्य लोकांपर्यंत संभाजीराजांचे विचार हे पोहोचले गेले. आणि औरंग्याची कबर ही ते कारण अबू आझमी नावाच्या एका विकृत माणसानं त्याचं वाहवात गोडवे गायले होते. मग त्यावरती त्या कबरीचा विषय निघाला आणि उदयनराजांनी बोलले होते की कबर उद्ध्वस्त करून टाका, उकाडून टाका, एका चोराची दरोडेखोराची कबर तुम्ही का ठेवतायत? मग त्याविषयी राजकारण, ते राजकारण असं की तुम्हाला गडे मुर्दे उघडायचे आहे, उकरायचे आहेत, भेटणार काय? तुम्ही मुद्दे हे मांडा बेरोजगारीचे, नोकरीचे, शेतकऱ्यांचे, <clears throat> पण तुम्ही हे काय विषय घेताय? शिवरायाने तर कबरी बांधलेत अफजल खानाच्या वगैरे. त्या गोष्टी मांडणारे कोण? हेच लोक आहेत मांडणारे. अहो कुठलं कुठे घेऊन चाललाय तुम्ही देश आपला, कुठला कुठे घेऊन चाललंय राज्य, खरं काय खोटं काय हे ओळखायचं कोण, हे लोकांपुढे सांगायचं कोण? हा एक मोठा इथं प्रश्न पडतोय. कोणी कुणाला मान दिला, कोणी कुणाचा आदर केला, हे तसंच दाखवा. तर तुम्ही उपहास करून त्या गोष्टी दाखवू नका. लोकांनी व्हिडिओज बघावे, लोकांनी आपले चॅनल्स बघावे म्हणून ह्या गोष्टी करू नका. तुम्ही नैतिकता मारत आहात एवढं मात्र यातून सिद्ध होत आहे, तुम्ही ते सिद्ध करत आहात. चौथा स्तंभ हा मीडिया, सोशल मीडिया असते. हा चौथा स्तंभ त्याला तुम्ही डाग लावू देऊ नका, ही विनंती आहे मीडियाला. आणि त्यांच्या पुढे कुठं हात वगैरे जोडले नाहीत, फक्त नमस्कार केला देवाभाऊने. हे यांचं भाग्य समजून घ्यावं त्याने की आपल्या समोर नाही हात जोडलाय. एक मुख्यमंत्र्यावरती आपण नाही ते बोललो होतो, हे ढेकून काय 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 बोललो होतो, फडतूस माणूस ढेकून काय काय बोलून बोलून गेलो होतो, तू तर राहशील नाही तर मी तर राहीन बोलून गेलो होतो. पण त्या व्यक्तीनं डोक्यामध्ये कुठलाच राग ठेवला नाही, कुठलीच गोष्ट डोक्यामध्ये ठेवली नाही. त्या व्यक्तीनं फक्त समाजकारण करायचा प्रयत्न केला, तेव्हा हात जोडले, त्याचा गैरअर्थ अजिबात लावू नका. तुमचं या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा, भरभरून व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय शिवराय, जय भीम.